सरकार बदलल्याशिवाय देवेंद्र तुला शांत बसून देणार नाही, हा आजचा इशारा आहे. महाराष्ट्रात आम्ही बंद करू. तुम्ही ज्या गव्हर्नर सरकारच्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून सरळ मार्गाने लढत करत असताना वाम मार्गाने डाव टाकताय. मिस्टर devendrafadnavis, तुला हलवल्याशिवाय राहणार नाही. हा मला कळकळीचा इशारा आहे. बांधवांनो, आम्ही लोकशाहीची फळं दिवसाला मरतात तिथं कोर्टाला दिसत नाही. Who is court? I am court. We are court. Janata he court आहे. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, सुरुवात मुख्यमंत्र्याने केली आहे, शेवट आम्ही करणार आहे. माझी विनंती आहे, जोपर्यंत हे नेते सांगत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवलं जाणार नाही. महाराष्ट्रातला एक देखील जेल आम्ही खाली सोडणार नाही. पोलीस डिपार्टमेंटची जिम्मेदारी आहे, आमच्या माणसांना तुम्ही घेऊन जावा, आम्ही तयार आहे. सरकार हरतंय का आम्ही हरतोय ते आम्हाला बघायचं आहे. एवढंच विनंती करतो आणि पोलिसांना सांगतो, गाड्या आणून आम्हाला भरून घेऊन जावा. देवेंद्र फडणवीस, तुझा बिस्तारा बोरा बारा नांदेड नागपूरला आणल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, एवढीच अपेक्षा करतो. आणि जय मल्हार, जय भारत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.